संख येथील एकूण मतदान सहा हजार आठशे ब्याऐंशी पैकी चार हजार चौदा. सांगली लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संख येथील एकूण मतदान सहा हजार आठशे ब्याऐंशी पैकी चार हजार चौदा असे अठ्ठावन्न पॉईंट बत्तीस टक्के दिनांक सात मे रोजी संपन्न झाले. यामध्ये संख येथे कोणतेही अनुचित प्रकार न घडता मतदान शांततेत झाले. अधिक माहिती अशी की संख येथील वयोवृद्ध व युवा पिढी, स्त्री पुरुष सर्व मतदान करण्यासाठी भर उन्हात ही मतदारांनी अतिशय उत्साहात आपले मतदानाचे हक्क बजावले असून संख शहरातील एकूण मतदान सहा हजार आठशे ब्याऐंशी पैकी चार हजार चौदा इतके मतदान झाले. ते बूथप्रमाणे पडलेले मतदान असे. वार्ड एकशे पासष्ट एकूण मतदान एक हजार तीनशे पासष्ट पैकी आठशे सदतीस, यामध्ये पुरुष चारशे सदुसष्ट, स्त्री तीनशे सत्तर. वार्ड एकशे सहासष्टमधील एक हजार सतरापैकी पुरुष तीनशे सव्वीस, स्त्री दोनशे पंच्याहत्तर, एकूण सहाशे एक. वार्ड एकशे सदुसष्टमधील एक हजार दोनशे चोवीसपैकी पुरुष तीनशे पंचेचाळीस, स्त्री तीनशे चोवीस, एकूण सहाशे एकोणसत्तर. वार्ड एकशे अडुसष्टमधील एक हजार तेहतीसपैकी पुरुष तीनशे एकसष्ट, स्त्री दोनशे चौऱ्याहत्तर, एकूण सहाशे पस्तीस. वार्ड एकशे एकोणसत्तरमधील एक हजार चोपन्नपैकी पुरुष तीनशे पंच्याहत्तर, स्त्री दोनशे एकोणऐंशी, एकूण सहाशे चोपन्न. वार्ड एकशे सत्तरमधील एक हजार एकोणनव्वदपैकी पुरुष तीनशे सेहेचाळीस, स्त्री दोनशे बहात्तर, एकूण सहाशे अठरा असे मतदान झाले. संख येथील एकूण मतदान सहा हजार आठशे ब्याऐंशीपैकी चार हजार चौदा असे मतदान झाले. प्रत्येक वार्डमध्ये पोलीस बंदोबस्त काटेकोरपणे असल्यामुळे कोणतेही तक्रार अगर कोणतेही अनुचित प्रकार घडले नाही. शांततेत मतदान पार पडले. संख प्रतिनिधी राजेभक्षर जमादार.